नमस्कार मित्रांनो, मी वैष्णवी गुरव, कोकणी मुलगी यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी जात आहे माझ्या मामाच्या गावी नेवरे गणपतीपुळे या ठिकाणी. लहानपणापासून मी कधीही माझ्या मामाच्या गावी शिमगोत्सवाला गेलेली नाही. आज पहिल्यांदाच जाणार आहे तिकडे. बाईकवर एकटे असल्या कारणामुळे जेवढं शूट करायला मिळालं जातानाचा व्हिडिओ तेवढाच केला आहे. फायनली मित्रांनो, मी माझ्या मामाच्या गावी पोहोचले आहे. आता इथून पुढे आपण मामाच्या घरी जाऊ. श्री आदित्यनाथ देवाचं आगमन मामाच्या घरामध्ये झालं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. प्रत्येक गावोगावी पालखी नाचवण्याची पद्धत वेगवेगळी असते. तशीच मला माझ्या मामाच्या गावी जाऊन एक पद्धत पाहायला मिळाली.
पालखी निघाल्यावरती असं हे लहान मुलांना पालखीच्या खालून का देतात हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा.
देवाच्या शिमगोत्सवाला धुंद धुंद बेधुंद नाचू चला. श्री आदित्यनाथ देवाच्या शिमगोत्सवाला धुंद धुंद बेधुंद नाचू चला. आदित्यनाथा वरसता मुझी खरी दूरवर पसरली.
मित्रांनो, पालखी येऊन गेल्यानंतर आम्ही संध्याकाळी गेलो ते नमन बघायलाच, म्हणजेच पालखीची मिरवणूक करण्यात आली आधी, त्यानंतर सुरू झालं ते नमन मिरजोळे गुरववाडीतील.
वैष्णवाचा माणुसकीचा देव पाहिला, विठ्ठला माय बापा विठ्ठला, विठ्ठला माय बापा विठ्ठला, विठ्ठला माय बापा विठ्ठला, विठ्ठला माय बापा विठ्ठला.
तुझ्यासाठी चंदनाचा देह दिसला, वैष्णवाचा माणुसकीचा देव पाहिला.
विठ्ठला माय बापा विठ्ठला, विठ्ठला माय बापा विठ्ठला.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. बाप्पा हे गणराया, देवा गौरी तनया. बाप्पा हे गणराया, देवा गौरी तनया. साऱ्या भक्त जनांची येई विघ्न हराया. साऱ्या भक्त जनांची येई विघ्न हराया. हे गणराया, तुझी ही छाया राहू दे भक्तांवरी. हे गणराया, तुझी ही छाया राहू दे भक्तांवरी. तू सुख करता, तू सुख करता, तू दुःख हरता भक्तांचा कैवारी. तू सुख करता, तू दुःख हरता भक्तांचा कैवारी.
हे गणराया, देवा गौरी तनया. बाप्पा हे गणराया, देवा गौरी तनया. साऱ्या भक्तजनांची येई विघ्नराया. साऱ्या भक्तजनांची येई विघ्नराया. हे गणराया, तुझी छाया राहू दे भक्तावरी. हे गणराया, तुझी छाया राहू दे भक्तावरी. तू सुख करता, तू सुख करता, तू दुःख हरता भक्तांचा कैवारी.
भल्या पहाटेला ही सजली, केला भारी शृंगार साज. भल्या पहाटेला ही सजली, केला भारी शृंगार साज. दही दूध माठ भरुनी घेऊनी चढूया ग यमुनेचा घाट. हो, दही दूध माठ भरुनी घेऊनी चढूया ग यमुनेचा घाट.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर कोकणी मुलगी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.